ठरलं तर मग या मालिकेच्या चार सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आता प्रतिमाने स्वतः रविराज आणि सगळ्या घरच्यांच्या समोर जबरदस्त रहस्य उलगडलेलं आहे आणि ते ऐकून तर रविराजांना एकदम धक्का बसलाय. आता हे रहस्य काय आहे, या सगळ्यामुळे प्रियाचं कशी भांडेफोड झाले आणि सायलीला कसा न्याय मिळालाय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे चार सप्टेंबरच्या भागामध्ये सायली घरी येणार म्हणून पूर्णाजी लहान मुलासारखी खुश झालेली असते. काय करू काय करू नको असं ते झालेलं असतं. सगळी सागरे संगीत पूजेची तयारी, औक्षणाची तयारी पूर्णाजीने करून ठेवलेली असते आणि ती सगळ्यांना सूचना देत असते. कल्पना, झालं का औक्षणाचं ताट तयार? कोणत्याही क्षणी सायली येईल. अस्मिता, काय बसून राहिलेस, जरा पसारा उरकून घे. तन्वी, तू काय नुसती बसलेस, तिकडे असलेल्या उशांना कवर घालून नीट लावून ठेव. सायली ज्या वेळेला घरामध्ये येईल ना त्यावेळेला वातावरण कसं सगळं प्रसन्न असलं पाहिजे, तिला सगळं टाप टीप लागतं, त्यामुळे ती ज्या वेळेला घरात येईल सगळ्या वस्तू जागच्या जागी पाहिजेत. बसलात काय तुम्ही दोघी नुसत्या, असं म्हणत पूर्णाजी प्रिया आणि आता अस्मिता यांना चांगलंच खडसावते आणि दोघींना पण कामाला लावते. तोपर्यंत अर्जुन आता सायलीला घेऊन येतो. अश्विन, अर्जुन आणि सायली तिघही घरी आल्यावरती कल्पना पटकन बाहेर येते. औक्षणाचं ताट घेऊन कल्पना बाहेर येते. इकडे प्रतिमा दारा आडून सगळं पाहत असते. कल्पना म्हणते, सायली ठीक आहेस ना तू? आमच्या तोंडचं पाणीच पळवलं होतंस तू बाळा. यावरती सायली म्हणते, हो आई, आता मी ठीक आहे. असं म्हणत सायली आता प्रतिमाला सांगत असते की आई तुम्ही माझी काळजी करू नका, आता मी पूर्णपणे ठीक आहे. आता इकडे पूर्णाजी येते, सायलीचं औक्षण लावते आणि सायली बाळा, आमच्या जीवाला किती घोर लागला होता माहितीये ना, पुन्हा या कारणासाठी कधीच घराच्या बाहेर तू जायचं नाही. खरंच मला तुझी इतकी काळजी वाटत होती ना. सायली म्हणते, सगळ्या तुमच्यासारखी प्रेम करणारी माझ्यावरती माणसं आहेत, मला कसं कधी काय होईल, असं म्हणत आता पूर्णाजी सायलीचं औक्षण करते. औक्षण करून सायलीला आता आत घेते. यावरती रविराज म्हणतात, खरंच काय अवस्था झाली होती आमची माहितीये का सायली, म्हणजे तू शुद्धीवरती जोपर्यंत येत नाहीस तोपर्यंत आमच्या तोंडचं पाणी पळालं होतं. पूर्णाजी रडायला लागते आणि खरंच मला वचन दे, यापुढे या अशा कारणासाठी तुला कधीही बाहेर जावं लागणार नाही. स्वतःच्या जीवाला जप, कारण आमचा जीव सगळ्यांचा तुझ्यात असतो, असं म्हणत पूर्णाजी रडायला लागते. अर्जुन म्हणतो, पूर्णाई आपण सायलीला आतमध्ये घेऊया, असं म्हणत सायलीला आता आतमध्ये घेतलं जातं. इकडे तोपर्यंत महिपतच्या रागाचा परिणाम असा झालेला असतो की त्या माणसाचा मृत्यू झालेला असतो. रागाच्या भरात महिपतने चाकूने सपासप वार केल्यामुळे तो माणूस गेलेला असतो आणि नागराज त्याला म्हणतो, काय रे महिपत, म्हणजे या सगळ्यामध्ये तू त्या माणसाला पूर्णपणे मारूनच टाकलंस रे, कसं काय आहे हे सगळं? म्हणजे मला तर काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये तो मेलाय, आता काय करशील? महिपत म्हणतो, तो काळजी करू नकोस, त्याची तीच लायकी होती. या सगळ्यामध्ये त्याला ना मरण्याशिवाय पर्यायच नव्हता. पण या सगळ्यामध्ये आता आपल्याला एक गोष्ट करायची आहे की ही बॉडी आपल्याला इकडून उठवायची आहे. मग महिपत आपल्या खास माणसाला बोलवतो आणि हे बघ, या बॉडीची विल्हेवाट काय लावायची ती सांग. आणि ह्याच्यासोबत दोन साथीदार होते बघ, त्या प्रतिमाला मारायला गेले होते, ते हात हलवत तिघं पण परत आले ना, एकाला शिक्षा मिळाली, त्या दोघांना सांग महिपत शेठने बक्षीस घ्यायला बंगल्यावरती बोलवलंय आणि त्या दोघांना पण बोलव. म्हणजे आता एकट्याला याला मारून महिपतचं काही मन भरलेलं नसतं, म्हणून महिपतने त्या दोघांना सुद्धा शिक्षा सुनावण्यासाठी बोलवलेलं असतं. आता तो माणूस म्हणतो, हो महिपत शेठ, मी त्याला बोलवतो. असं म्हणत तो माणूस आता महिपत शेठचा ऑर्डर ऐकत त्या दोन माणसांना बोलवायला निघतो आणि असलेल्या बॉडीची विल्हेवाट लावतो. महिपतला खरंच माणसं मारणं म्हणजे मुंग्या चिरडण्या इतकं सोपं वाटतं. एक तर खून झालेला आहे आणि आता अजून काही खून करायला त्याला काहीच वाटणार नसतं. फक्त आपला दरारा कमी नाही झाला पाहिजे. आपण एखादी सुपारी घेतली आणि ती सुपारी आपल्या माणसांनीच वाया घालवली हे त्याला सहनच होत नसतं. काहीही करून मार्केटमध्ये आपलं नाव कायम राहिलं पाहिजे असंच त्याला वाटत असतं. मग तो माणूस बॉडीची विल्हेवाट लावायला निघतो. तोपर्यंत सायली आता इकडे येऊन बसते. सायली आल्यावरती मग मात्र आता सगळेजण सायलीची चौकशी करत असतात. त्यावेळेला विमल येते आणि सायलीताई तुम्ही चहा घ्या. यावरती अश्विन म्हणतो, एक मिनिट विमल, यापुढे ना सायलीताईची म्हणजे सायली वहिनीची सगळे पथ्य पाणी असेल बरं का, म्हणजे तिला चहा कॉफी हे असं काही चालणार नाहीये, सगळं पथ्य पाणी पाळलं पाहिजे तरच सायली लवकरात लवकर सायली वहिनी बरी होईल. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, अश्विन तू एक काम कर, सायलीच्या खाण्याचा डाएट चार्ट एक प्रकारे बनव आणि हा डाएट चार्ट बनवलास ना की त्या त्या फॉलो करतायत की नाही हे सगळं मी बघेन, तू माझ्याजवळ हा डाएट चार्ट दे, मी या सगळ्यामध्ये व्यवस्थित त्यांची काळजी घेईन. असं म्हटल्यावर ती अश्विन म्हणतो, हो दादा तू काळजी करू नकोस, मी सगळ्यांना डाएट चार्ट देतो. यावर ते चैतन्य म्हणतो, अरे सायली वहिनीला चहा प्यायचा नसला तरी मी चहा पिऊ शकतो ना, आण विमल तो चहा इकडे आण, उगाच चहा वेस्ट जायला नको. असं म्हणत आता चैतन्य चहा प्यायला घेतो आणि आता सगळेच जण हसायला लागतात. सगळेच जण आता सायलीकडे पाहत असतात. सायली सुखरूप घरी आल्यामुळे सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. पूर्णाजी सांगत असते, खरंच सायली बाळा इतका जीवाला घोर लावला होतास ना, आईला आपलं मूल ना जरा काही झालं की खूप अस्वस्थ होतं. तशीच अवस्था माझी झाली होती, कल्पनाची झाली होती, प्रतिमाची झाली होती. आम्ही तिघी जणी तुझ्यासाठी खूपच झुरत होतो. इकडे आता अस्मिता आणि प्रिया विचार करत असतात, पूर्णाजीचं जरा अतिच चाललंय, म्हणजे एकेकाळी सायलीचा राग करणारी पूर्णाजी आता काय तिला मुलगी म्हणणार. अस्मिताला तर खूपच राग येत असतो. त्यावेळेला कल्पना म्हणते, पण सगळ्यात महत्वाचं माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचं तुझी काळजी वाटत होती ती म्हणजे प्रतिमाला. अगं तिला काही सुचतच नव्हतं माहिती आहे का? आणि याच कारणामुळे असं म्हणत आता पुढे आता अस्मिता म्हणते आणि त्याचमुळे ती बाहेर असं म्हणत घडलेला प्रकार सांगून ती आता सायलीच्या पुढे प्रतिमावरती हल्ला झाला हे सांगणार असते, पण तितक्यात तिला कल्पना गप्प करते आणि काही नाही ग, तिच्यावरती खूपच जीव आहे ना प्रतिमाचा, असा आता विषय बदलते आणि अस्मिताला काही सांगण्यासाठी नकार देते. सगळेच जण आता प्रियाकडे रागाने पाहायला लागतात. प्रिया विचार करते दरवेळेला ह्या सायलीचा विचार, म्हणजे दरवेळेला काही झालं की मला बोलणं थांबवायचं, दरवेळेच ह्यांची ही नाटकं आहेत असं म्हणत आता इकडे प्रिया चिडलेली असते. तोपर्यंत प्रतिमा सायलीकडे येते, तिच्या डोक्यावरून हात फिरवते. प्रेमाने मायेने डोक्यावरून हात फिरवताना आईची माया प्रेम हे स्पष्टपणे प्रतिमाच्या वागण्यात बोलण्यातून दिसत असतं आणि प्रिया हादरते. जर का खरंच या दोघींना समजलं की या दोघी एकमेकींच्या मायलेकी आहेत तर माझा तर पट्टा कायमचा कट होऊन जाणार आहे, नक्की काय आहे असा ती विचार करत असते. तोचपर्यंत आता मात्र सायलीला अश्रू भरून येतात. ती प्रतिमाकडे एकटक पाहते, प्रतिमाकडे पाहते आणि प्रतिमाच्या डोळ्यात सुद्धा पाणी असतं. प्रतिमा सायलीच्या डोळ्यातील पाणी पुसते आणि त्यानंतर मग आता एकदम कुसुमला आठवतं आणि ती म्हणते, प्रतिमा आत्या अहो तुम्ही ना हॉस्पिटलमध्ये काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होतात, तिकडे ना तुम्ही काय बोलताय हे खरंच मला काहीच कळलं नाही, आत्ता सांगू शकाल का तुम्ही काय सांगत होतात ते? असं म्हणत हॉस्पिटलमधला विषय पुन्हा एकदा कुसुमने काढून प्रतिमाला बोलतं करण्याचा प्रयत्न केलेला असतो. मग प्रतिमा सगळं पुन्हा पुन्हा सांगायला लागते. प्रतिमा सांगायला लागते की त्यावेळेला तू मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली होतीस, हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला घेऊन गेलीस त्यावेळेला सायलीला ब्लडची गरज होती आणि त्याच वेळेला माझा आणि तिचा ब्लड ग्रुप एकच होता असं प्रतिमा सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण कुणालाच काही कळत नसतं. त्यावेळेला पूर्णाजी म्हणत असते, काय ग कुसुम, म्हणजे या सगळ्यामध्ये ही तुला कधी भेटली होती? मग कुसुम घडलेला प्रकार सांगते. कुसुम सांगते मागच्या गणपतीच्या वेळेला या सगळ्यामध्ये सायलीचा अपघात झाला होता बघा आणि ती गोष्ट मला समजली. मग ती गोष्ट समजल्यावरती मी सायलीला भेटायला सिटी हॉस्पिटलमध्ये येत होते. ज्या वेळेला मी सायलीला भेटायला सिटी हॉस्पिटलमध्ये गेले त्याच वेळेला या प्रतिमा त्या माझ्या रिक्षेला धडकल्या आणि त्यांच्या हाताला जबरदस्त जखम झाली होती, म्हणून त्यांना घेऊन मी सिटी हॉस्पिटलमध्ये गेले आणि त्यानंतर मगच आमची ओळख झाली होती. आता हे सगळं कन्व्हर्सेशन ऐकताना रविराजांना जबरदस्त धक्का बसतो. त्यावरती मग आता प्रतिमा सांगणारं सत्य ऐकून अजून दुसरा धक्का बसणार असतो. हे सगळं विमलने सांगितल्यावरती की प्रतिमा आणि तिची भेट कशी झाली, मग प्रतिमा सांगते त्यावेळेला जेव्हा आपण भेटलो त्यावेळेला आपण हॉस्पिटलमध्ये गेलो, हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती सायलीला ब्लडची गरज होती आणि त्याच वेळेला तुम्ही तिकडे सगळ्या माणसांच्यात उभा होतात आणि मी मी सायलीला ब्लड दिलं होतं. आता बाकी कोणाला ही भाषा समजत असली किंवा नसली पण सायलीला चटकन समजते आणि सायली म्हणते म्हणजे म्हणजे तुम्ही मला ब्लड दिलत का? यावरती प्रतिमा होकारार्थी मान हलवते, हो हो मीच तुला ब्लड दिलं असं म्हणते. आता मात्र प्रतिमा हॉस्पिटलमध्ये काय सांगण्याचा प्रयत्न करत होती किंवा प्रतिमाला काय बोलायचंय हे सगळ्यांना समजतं आणि सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन म्हणतो म्हणजे ती अज्ञात व्यक्ती जिने सायलीला जीवनदान दिलं किंवा सायलीला ब्लड देऊन तिचा जीव वाचवला ती तुम्ही होतात. यावरती प्रतिमा हसायला लागते. सगळ्यांना कळतं अरे बापरे, प्रतिमाने सायलीला ब्लड दिलं होतं तर सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. पण अश्विनच्या डोक्यामधला डॉक्टर जागा होतो आणि अश्विन म्हणतो पण ओ निगेटिव्ह, ओ निगेटिव्ह तुमच्या दोघींचाही ब्लड ग्रुप आहे, म्हणजे हा ब्लड ग्रुप खूप निगेटिव्ह आहे, म्हणजे खूप रेअर आहे, असा हा ब्लड ग्रुप पटकन भेटत नाही. तुमच्या दोघींचा पण ब्लड ग्रुप पण सेम आहे, मला जरा आश्चर्यच वाटतं. आता इकडे अश्विनने ही शंका बोलून दाखवल्यावरती रविराजांना जरा आश्चर्यच वाटतं. रविराज आता एकटक विचार करायला लागतात, नक्की नियतीचा काय संकेत आहे हा? या दोघींचं नातं इतकं घट्ट, या दोघींचं नातं घट्ट आणि त्याचप्रमाणे आता त्या दोघींचा ब्लड ग्रुप पण सेम. यावरती कुसुम सांगायला लागते, हो म्हणजे ना मला पण आत्ता आठवलं, मी त्यांना घेऊन गेले होते पण नंतर पुढे काय घडलं मला माहिती नाही. आता सायलीला पण जबरदस्त धक्का बसतो आणि सगळ्यांनाच प्रतिमाने हे वागलेलं खूपच आवडतं. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते बघितलंस म्हणजे ना या सगळ्यामध्ये आपल्याला जर प्रतिमा तू तिकडून निघून नसती गेलीस ना तर कदाचित त्याच वेळेला आपली सगळी भेट झाली असती, पण ठीक आहे, नियतीने या सगळ्यामध्ये आपली भेट अशी घडवून आणली होती हे मात्र निश्चित. यावरती प्रिया विचार करत असते, अरे बापरे, जर का या सगळ्यामध्ये ही सायली ही सायली काही बोलली किंवा आता या सगळ्यामध्ये या दोघांचं ब्लड ग्रुप सेम आहे हे सगळ्यांनी पुन्हा एकदा विचार केला तर या दोघी जणी मायलेकी आहेत समजायला वेळ नाही लागणार आणि मग माझा पत्ता कायमचा कट होईल. नाही नाही, मला या घरामध्ये माझं स्थान टिकवून ठेवायला पाहिजे. प्रताप म्हणतो बघितलंस, कधी कधी ऋणानुबंध असे जोडलेले असतात ना की आपल्याला कळत सुद्धा नाही की आपण एखाद्या व्यक्तीला कधी भेटतो, एखादी व्यक्ती आपला जीव कधी वाचवते. पण खरंच प्रतिमा तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. इकडे आता कुसुमच्या डोळ्यात पाणी येतं. कुसुम आता देवाची प्रार्थना करत असते आणि रडायलाच लागते. तोपर्यंत इकडे आता सायलीला सुद्धा की आपला ब्लड ग्रुप सेम कसा याबद्दल आता प्रश्नच पडतो. यावरती आता इकडे प्रिया नाटक करत म्हणते, बरं झालं सायली तू बरी झालीस ते, खरंच सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळालं होतं. पण त्याच वेळेला रविराज म्हणतात, काय ग सायली, पण तू इतक्या उंचीवरून पडलीस तरी कशी, असं म्हणत रविराजांनी खडा सवाल केल्यावरती आत्ता मात्र प्रियाची फाफलते. तोपर्यंत सायली विचार करते, आत्ता जर का सगळ्यांच्या समोर मी रविराज सरांना प्रियाने मला ढकललं असं सांगितलं तर मात्र सगळ्यांनाच वाईट वाटेल, प्रतिमा आत्याला वाईट वाटेल, इकडे रविराजांना वाईट वाटेल. नाही नाही, मला या सगळ्यामध्ये अजिबात कुणालाही काहीही सांगायचं नाहीये. प्रियाला धडा तर मी शिकवीन, पण माझ्या स्टाईलने. प्रिया म्हणते, बाबा अहो तो विषय जाऊ दे ना, आईला जरा आरामाची गरज असेल, आईला आराम करायला पाहिजे. तोपर्यंत कुसुमच्या डोळ्यात पाणी बघून इकडे आता अर्जुन म्हणतो, काय झालं कुसुमताई, तुम्ही रडताय का? कल्पना म्हणते, कुसुमताई मला तुमची काळजी कळते, तुम्हाला सायलीची चिंता वाटते ना, पण तुम्ही काळजी करू नका, तुम्ही हॉस्पिटलमध्ये बघितलं ना, या सगळ्यामध्ये आता इकडे अर्जुन सायलीची किती काळजी घेत होते, त्यामुळे ही चिंता तुम्ही करू नका, अर्जुन सायलीला व्यवस्थितपणे सांभाळेल. यावरती आता इकडे लगेचच कुसुम म्हणते, हो म्हणजे मला माहिती आहे अर्जुन सर सायलीची खूप काळजी घेतात, पण तरीसुद्धा सायली तू स्वतःला जप बरं का, असं म्हणत आता कुसुम सगळ्यांचा निरोप घेऊन तिकडून जायला निघते. निघतानाच भावूक होऊन सायलीला मिठी मारून रडायला लागते. काळजी घे सायली, स्वतःची काळजी घे असं म्हणत ती आता सायलीला मिठी मारून रडायला लागते आणि आता कुसुम जायला निघते. सगळ्यांचा निरोप घेऊन कुसुम ज्या वेळेला जायला निघते सायलीच्या पण डोळ्यात पाणी येतं आणि त्यावेळेला कुसुम म्हणते, प्रतिमात्या येते बरं का, येत राहीन मी तुम्हाला असं भेटायला, असं म्हणत ती प्रतिमाचा निरोप घेते. प्रतिमाला सुद्धा इतक्या दिवसानंतर इकडे कुसुमला म्हणजे एखाद्या ओळखीच्या माणसाला भेटून खूपच छान वाटत असतं. तोपर्यंत आता सायली रूममध्ये येते, पण रूममध्ये आल्यावरती तिला काही गप्प बसवत नसतं. ही कामं कर, ती कामं कर, तिची कामं चालूच असतात. मग अर्जुन चिडतो आणि काय चाललंय तुमचं, तुम्हाला अजिबात काम करायचं नाहीये माहितीये ना, चला चला बसा तिकडे, असं म्हणत सायलीला बेडच्या पाशी घेऊन जातो. सायली सांगण्याचा प्रयत्न करत असते, सर मला बसून बसून काही काम न करून खूप कंटाळा येतो, थोडं हलकं फुलकं तर काम करू दे. अर्जुन म्हणतो, हे बघा बास झालं हा, या सगळ्यामध्ये जर तुम्ही माझं काही ऐकलं नाहीत ना तर मी अश्विनला सांगेल की डॉक्टरांचा फौजफाटा आत्ताच्या आत्ता आपल्या घरामध्ये तैनात कर आणि हा फौजफाटा तैनात केल्यावरती मग तुमची सुटका होणार नाही. बोला करायचंय तुम्हाला असं, करू फौजफाटा तैनात? यावरती सायली म्हणते, नको नको, म्हणजे ना ते डॉक्टर वगैरे नको, खरंच मी डॉक्टरांना खूप कंटाळले, आता आणखीन डॉक्टर बिक्टर काही आणण्याच्या भानगडीत पडू नका. अर्जुन म्हणतो, मग तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, आता या सगळ्यामध्ये अजिबात काम करायचं नाहीये, पडा बरं, असं म्हणत तो आता सायलीला बेडवरती आणतो. बेडवरती सायलीला झोपायला सांगतो, पण इकडे सुद्धा सायली आता व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे ते अंथरूण एकत्र करत असते, जे काही आवरावर आहे ती करत असते. आणि त्याच वेळेला अर्जुन पुन्हा चिडतो, काय चाललंय तुमचं? यावरती सायली म्हणते, अहो सर असं काय करताय, बेड जरासा नीट नाहीये आणि अंगावरचं पांघरूणच नीट करते ना. अर्जुन म्हणतो, काही काही करायचं नाहीये, मी आहे ना. यावरती सायली म्हणते, मला थोडंसं पाणी हवे, मी पाणी पिऊन येऊ का? या अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, तुम्ही बसा इथे, मी पटकन किचनमध्ये जातो, तुमच्यासाठी पाणी आणतो आणि पाणी देतो तुम्हाला. सायली म्हणते, म्हणजे म्हणजे मी आता बेडवरून उतरून पाणी पण नाही घ्यायचं?
अर्जुन रागाने पाहतो. सायली म्हणते हो हो नाही घेणार म्हणजे नाहीच घ्यायचं, कसं पाणी हाताने घ्यायचं, तुम्ही आहात ना सगळं मला हातात द्यायला, असं म्हणत सायली आता विषय बदलते. अर्जुन म्हणतो आता कसं, मी पटकन जातो आणि तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो, असं म्हणत अर्जुन सायलीसाठी पाणी आणण्यासाठी खाली निघत असतो आणि सायलीच्या डोक्यामध्ये मात्र प्रियाचा विचार जाता जातच नसतो. सायली विचार करत असते काहीही झालं तरी या प्रियाला सगळ्यांच्या समोर जरी मी बोलले नसले तरी सुद्धा या सगळ्यामध्ये प्रियाला अद्दल घडवणं खूप महत्वाचं आहे, कारण प्रियाची जी मिजास वाढले ना त्या मिजासीचा तोरा खाली उतरवणं हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. प्रियाला या सगळ्यामध्ये धडा शिकवणं हे महत्वाचं काम आहे, असं म्हणत सायली आता या सगळ्याचा विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुनच्या डोक्यामध्ये असतं की पटकन जाऊन सायलीसाठी पाणी वगैरे आणतो आणि अर्जुनचं हा सगळं जेस्चर बघून सायली विचार करते, सर तुम्ही किती काळजी घेता माझी, खरंच तुम्ही माझी इतकी काळजी घेता, तुमच्या अधिकच मी प्रेमात पडत चाललेली आहे. तोपर्यंत अर्जुन खाली येतो आणि तेव्हा प्रिया फोनवरती बोलत असते. प्रिया फोनवरती सांगत असते एका साध्या बाईला तुम्हाला मारता नाही आलं, त्यातच ती सायली वाचून या घरात आलेली आहे, असं म्हणत प्रिया असताना अचानकपणे अर्जुन मागे येऊन उभा राहतो आणि प्रिया गडबडते. अरे बापरे, यांनी आपलं बोलणं ऐकलं तर काही खरं नाही, सगळ्यांच्या समोर हा आपलं बोलणं सांगेल असं आता तिला वाटतं. आणि या सगळ्यामध्ये याला सांगितलं की काय सायलीने की ती जिन्यावरून कशी पडली, मी तिला ढकललं हे सांगितलं असेल तर माझी पुरती वाट लागली. मग आता अंदाज काढण्यासाठी ती आता अर्जुनकडे येते. अर्जुन काय झालं, सायली काही बोलली का, म्हणजे ती जिन्यांवरून कशी पडली ते? अर्जुन बोल ना, काय कळलं का की सायली जिन्यावरून कशी पडली? अर्जुन म्हणतो सायलींना मी काही विचारलं नाही अजूनपर्यंत आणि त्यांनी मला काही सांगितले नाहीये. प्रिया सुटकेचा निश्वास सोडते, पण इतकंच करून प्रिया काही गप्प बसत नाही. प्रिया सांगते अर्जुन म्हणजे मला एक प्रश्न पडलेला आहे, मी तुला कधीपासून हा प्रश्न विचारेन म्हणते, म्हणजे तू आता इकडे सायलीवरती प्रेम करत नाही, सायली तुझ्या आयुष्यात चुकून आली असं तुला वाटते, मग आत्ता तू तिची इतकी काळजी का घेतोयस, तिला उचलून नेतोयस, या सगळ्यामध्ये तिला इतकं पॅम्पर करतोयस, खरंच मला तुझं काही कळतच नाहीये, असं म्हणत प्रिया आता खडा सवाल करते. अर्जुन खूप रागावलेला असतो, त्याला प्रियाला एंटरटेन करायला अजिबात आवडत नसतं, म्हणून तो तिकडून निघून जाणार. तर इकडे आता प्रिया पुन्हा त्याचा हात धरते आणि अर्जुन बोल ना, अरे तू तर सायलीचा इतका राग करत होतास, मग हे सगळं का करतोयस तू, दाखवायला का, असं म्हणत आता प्रिया सवाल करते. अर्जुनला हिचं काय उत्तर द्यावं किंवा हिला काय सांगावं काहीच कळत नसतं आणि थोडासा अर्जुन गडबडतो, कारण अजूनही प्रियाकडून काम काढून घेतलेलं नसतं आणि त्यामुळे प्रियाकडून आता काम काढून घेण्यासाठी हे सगळं नाटक करणं त्याला आवश्यक असतं. म्हणून प्रियाला उडवून लावणं किंवा तिला ओरडणं हे सध्या तरी त्याला परवडण्यासारखं नसतं. पण आता इकडे सायली काही गप्प बसणार नसते. सायलीने प्रणच केलेला असतो की काहीही झालं तरी सुद्धा प्रियाला धडा हा शिकवायचाच आणि त्यासाठी साम दाम दंडभेद सगळं वापरायला लागलं तरी पण चालेल.
मग आता इकडे सगळे झोपी गेल्यावरती प्रियाला पायऱ्यांच्या इथे घेऊन सायली म्हणते, तू ना आत्तापर्यंत कपटी होतीस हे मला माहितीच होतं, कारस्थानी होतीस ते सुद्धा मला माहिती होतं, पण इतक्या खालच्या पातळीला उतरशील इतकं मात्र माहीत नव्हतं. आता बघ तुला कसा धडा शिकवते, असं म्हणत सायली आता प्रियाला शिड्यांपर्यंत आणते, तिथे तिला पाडण्याचा प्रयत्न करते, तिला हात सुद्धा देते आणि आता प्रियाचे धाबे दणाणतात. आता सायली सांगते, खबरदार, दुसऱ्याला ज्या वेळेला आपण त्रास होतो तेव्हा तुला काही नाही वाटत का, असं म्हणत सायली प्रियाला जबरदस्त धक्का देते आणि आता खाली पाडणार तितक्यात प्रिया ओरडते, वाचव सायली वाचव, आणि सायली प्रियाला वरती खेचते. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र आता या सगळ्यामध्ये प्रियाची भांडेफोड झालेली आहे, सगळ्यांच्या समोर प्रियाचं सत्य आलेलं आहे.